तीनशे रुपयामध्ये म्हणजे असं सहाशे सातशे रुपयाची साडी वाटते एकदम भारी.
हो.
यामध्ये बघा, सगळे स्टॉक जे आहे एकदम डिस्काउंटेड स्टॉक आहे.
हां.
फॉर एक्झाम्पल, दोनशे रुपयाला साडी आहे. नॉर्मली हे सगळे साडी आठशे नऊशे रुपयाला भेटतात, चारशे चाळीस रुपयाला आहे.
हा. खूप कलर
नवीन साडी दाखवली त्यांनी आणि त्याची किंमत गेस करायला सांगतात. उमा काय सांगणार?
असेल, हजार हजारची वरतीच असेल.
होलसेलमध्ये सुरतवरनं जे सेलिंग करतो सेवन एटी रुपीजला आणि इकडे पण तीच रेट आहे सेवन एटी. काठापदरामध्ये ही फोर हंड्रेड रुपीजला आहे.
हां, चारशे रुपयाला बस.
प्रकारच्या साड्या सिंगल कलरमध्ये कोणाला पाच पाहिजे, दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास, तर एक कलरमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तामिळनाडू कलर्स जे असतात ते एकदम वेगळे असतात, तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला भेटणार.
वेगळा असतात, बरोबर.
Panvel च्या मार्केटमध्ये काहीतरी युनिक पॅटर्न.
ही जी साडी तुम्ही दाखवली हिचं काय रेंज आहे तरी?
Only nine hundred rupees.
नऊशे रुपये.
No,
बघा मग ते कोणी एखादा माणूस स्क्रीनशॉट घेऊन आला
yes yes
हा,
तर ही नऊशे रुपयाचीच आहे ना?
हा स्क्रीनशॉट घ्या मला.
नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल उरण करंजेकरवरती. तर लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं तुम्ही, माझी शॉपिंग तर झालेली आहे, फक्त पंधरा ते वीस मिनटामध्ये मी शॉपिंग केलेली आहे. आणि आता <laughs> तर तुम्हाला समजलं आहे आपण कुठेतरी फिरायला निघालो आहे.
एक तास पंधरा मिनिट.
तर हो नमस्कार, तर तुम्हाला समजलं आहे आपण कुठेतरी फिरायला जाणार आहोत. तर उमासाठी पण आपण शॉपिंग करणार आहोत आणि आपल्यासोबत उमाची आई पण येणार आहे, तर तिच्यासाठी पण आपण साडी वगैरे घेणार आहोत.
येणार आहे.
तर त्यानिमित्त आपण आलो आहे कपडा बाजार Panvel मध्ये, ओल्ड Panvel मध्ये.
हा,
इकडे एक Aanchal Silk Mill आहे, wholesale saree depo. Last time पण आपण इकडे आलेलो उमा, आणि झुडिओसारख्या म्हणजे दोनशे रुपयापासून इकडे साडी सुरू होते.
येस. हा,
ती जेवढा तुमचा रेंज असेल, बजेट असेल तोपर्यंत तुम्हाला मिळत असते.
आणि तो जुड्या
बाहेरनंच तुम्ही बघाल तर डिस्प्लेला लावलेल्या साड्या बघा.
फोर हंड्रेड थ्री एटी.
हां, हे बघा चारशे रुपयाची साडी बघा, तीनशे ऐंशीची, आणि सर्व प्रकारच्या इकडे साड्या मिळतात. म्हणजे इकडची जी डिझाईन आणि क्वालिटी आहे ती सर्वात जास्त आपल्याला युनिक वाटली होती.
हा, बरोबर.
हां, त्यानिमित्तच आपण इकडं आलो आहे आणि इथे काहीतरी सेल पण आहे मला वाटतं, तर जाऊया.
चांगलं आहे.
हां हां चालेल.
येस, सोने पे सुहागा जसा होईल. <laughs>
आणि आता नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गणपती बाप्पा सर्व सण येत आहेत.
गणपती आता सण चालूच होणार आहे.
जर तुम्हाला ही साड्यांची जर गरज असेल तरी पण तुम्ही इकडे भेट देऊ शकता. तर आलोय आतमध्ये, इकडे अंशुल आहेत. अंशुल सर नमस्कार, ओळखलं ना आम्हाला?
नमस्कार दादा. अरे कसं नाही ओळखणार दादा.
हो, लास्ट टाइम आपण आलेलो आणि सुंदर सुंदर साड्या दाखवल्या होत्या तुम्ही.
येस येस अजून पण भरपूर नवीन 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 स्टॉक आलेला आहे, एकदम न्यू स्टॉक आलेला आहे टोटल.
हो, तर लास्ट टाइम जसा झुडिओ सारखी ऑफर होती तसंच हे आहे ना?
तसंच आहे, hundred percent. Yes yes yes
हां, तर काय सेल पण लावलेला आहे तुम्ही इकडे, तर त्याबद्दल काय सांगणार?
हां, सेल यामध्ये बघा, सगळे स्टॉक जे आहे एकदम असं आहे की डिस्काउंटेड स्टॉक आहे, hundred Percent discounted stock आहे.
हां, okay. हां
सगळे तुम्हाला न्यू व्हरायटीज भेटेल.
हां,
एकदा हे पॅटर्न्स बघा, जसं आपण स्टार्ट करू. फॉर एक्झाम्पल, दोनशे रुपयाला साडी आहे.
दोनशे रुपयापासून लास्ट टाइम पण तेवढीच सुरुवात होती ना?
हां, कलर्स पण भरपूर आहे बघा. टू हंड्रेडमध्ये भरपूर पॅटर्न्स आहे यामध्ये. हे टू ट्वेंटीची आहे. कलर्स बघा यामध्ये सगळे लाईट कलर्स.
स्टार्टिंग तुमच्याकडे टू ट्वेंटी पासून आहे का?
टू हंड्रेडपासून आहे, टू हंड्रेडपासून.
टू हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे.
येस, हे सगळे.
हां, म्हणजे ब्लाऊज पीस सोबत ना?
हां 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 येस येस क्वालिटी एकदम व्यवस्थित.
हां, विथ ब्लाऊज पीस. हां, दोनशेपासून सुरुवात आहे.
दोनशेवाली साडीची पण क्वालिटी एकदम व्यवस्थित येणार आहे, कारण की होलसेलचं काम आहे तर मार्जिन्स तसे भेटेल तुम्हाला.
हां. हां. ओके, म्हणजे होलसेल रेटमध्ये आपल्या इकडे साडी मिळेल ना?
होलसेल होलसेलमध्येच भेटणार तुम्हाला.
हां, आणि उमा क्वालिटी चेक करते आणि ही जी साडी आहे ती उमाच्या आईच्या आवडती आहे
हे मी तुम्हाला पहिले पण दिली होती
हो,
ना?
आणि इतकी क्वांटिटी चालली ना, इतकी
मम्मीला.
हां.
क्वांटिटी आजपर्यंत पण कमीत कमी मी याचे दोन हजार बावीसशे पीस विकलेत.
अरे वा.
हो, आपण घेऊन गेलेले ते आईला आणि मम्मीला घेऊन
येस,
हां, बरोबर बरोबर,
गेलेले ते, बरोबर.
यामध्येच मी हे नवीन पॅटर्न अजून आणलं आहे यामध्ये.
अशाच डिझाईन आवडते. हां.
ओके
हे थोडा अजून क्रशिंगमध्ये आहे. ही ही प्लेन होती, ही क्रशिंगमध्ये, त्यासाठी ट्वेंटी रुपीज जी आहे ते क्रशिंगचे एक्स्ट्रा आहेत.
ओके ओके ओके. आणि कलर ऑप्शन्स पण खूप होते लास्ट टायमिंगला पण, आणि आता पण तुम्ही बघू शकता खूप सारे कलर्स आहे.
या हे बघा,
म्हणजे असं नाही आहे की फक्त डिझाईन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर्स भेटून जाईल.
हां.
म्हणजे एकत्र.
हां, हा ही हा कलर पण एकदम सुंदर आहे बघ, पहिलावाला हा.
हां, वेगळा आहे ना थोडासा कलर,
हां, बिस्किट टाईप कलर, गोल्डन. हां, तर जसं जसं तुम्ही पुढे जाणार तिथे बघा भाव लिहिलेला आहे, म्हणजे एक भाव वाढत जाते ना?
इकडे चारशेपर्यंत ही पूर्ण रेंज आहे.
ओके.
या साईडला येणार परत फोर वन झिरो टू, पुढे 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 रेंजेस आहेत वेगवेगळे.
हां, दोनशेपासून सुरू होत आहे ती दोन हजारपर्यंत आहे ना तुमच्याकडे साडी?
येस, टोटल एक्सक्लुझिव्ह थाउजंडचा वरचा जो शोरूम आहे तो फर्स्ट फ्लोअरला आहे आणि थाउजंडपर्यंत तुम्हाला खालती पूर्ण रेंज भेटेल, हंड्रेड पर्सेंट होलसेलमध्ये भेटते.
हां. बरोबर आहे. हां. ओके ओके, हंड्रेडपासून होलसेलमध्ये. हे बघा.
काहीतरी वेगळा कलर दिसला मला प्रणीत. हे बघ, म्हणजे कलर कॉम्बिनेशन बघ ना किती वेगळं आहे.
हां.
जसं आपण नॉर्मल कसं ते ग्रीन रेड या फिर ते ऑरेंज मरून तसंच असते ना, याच्यात काहीतरी हट हटके वाटलं एकदम.
हो.
आणि प्राइस तीनशे आहे ना?
हो. हे बघा, फक्त तीनशे रुपयामध्ये साडी मिळते तुम्हाला.
फक्त तीनशे मध्ये चांगलं क्वालिटी
हो.
आणि सॉफ्ट आहे साडी, फुगणार नाही, एकदम
म्हणजे.
अरे वा.
व्यवस्थित बसेल साडी तीनशे
येस येस येस.
बरोबर.
रुपयामध्ये
तीनशे रुपयामध्ये म्हणजे असं सहाशे सातशे रुपयाची साडी वाटते, एकदम भारी वाटते.
हो, मग तुझ्या आईला पण आपण हीच साडी देऊया आणि सांगताना सहाशे रुपये सातशे रुपये सांगूया.
अशी साडी देऊया. <laughs> चालेल.
हां.
ते व्हिडिओ नाही बघितला तर बरं आहे.
हां.
हे बघ, हे पण काही वेगळं आहे ना थोडं कलर कॉम्बिनेशन बॉर्डरवाली.
हो. हां, म्हणजे बॉर्डरवाली साडी आहे ना ही?
आणि आपल्या आई वगैरे ते एज असतात ना त्यांच्यासाठी असं म्हणजे सॉफ्टमध्ये चांगलं वाटतं हे साडी.
हो. आम्ही फर्स्ट टाइम आलो होतो तेव्हाच एकदम भारी वाटलं होतं तुमच्या इकडेच्या मटेरियल आणि क्वालिटी बघून.
हां, भारी वाटलेलं आपल्याला, बरोबर.
तर आज पण तोच मेंटेन ठेवलाय तुम्ही. हां.
तुम्हाला सगळे.
हम्म,
येस, क्वालिटीमध्ये आम्ही कॉम्प्रोमाइज नाही करत आणि रेट आणि क्वालिटी एकदम व्यवस्थित भेटणार आपल्याला,
हां. हो, बरोबर बा.
बरोबर.
हो.
रिजनेबल सगळे विथ ब्लाऊज.
आणि विथ ब्लाऊज आहे ते मेन आहे आपल्याला, नाहीतर आपल्याला दोनशे तीनशे
हो.
आमच्याकडे तसं सिस्टम नाही आहे की फाटणार आहे हे ते.
मध्ये.
कुठलीही फाटलेली साडी कस्टमरला समजा गेली, इन केस कधी कधी होतो असं, इतक्या साड्या
हां. हां.
हां.
बनतात हजार क्वांटिटीमध्ये, आम्ही परत घेऊन टाकतो. अजिबात यामध्ये फसवणूक नाही आहे आपल्या दुकानात कोणाची पण.
हम्म.
हे बघा, तुमचा कोणताही बजेट असू द्या आणि जर तुम्ही Panvel नवी मुंबईमध्ये राहत असाल, झुडिओसारखा कॉन्सेप्ट ठेवलेला आहे. दोनशेपासून दोन हजारपर्यंत साड्या आणि साडींची क्वालिटी बघा. तुम्ही इकडे येताय, तुम्ही पैसा वसूल आहे, काहीतरी घेऊन जाणारच जाणार, अशी क्वालिटी आहे. हां, साड्यांची डिझाईनच एकदम भारी आहे, तुम्हाला आवडेलच आवडेल. उमा तर एकदम काय बोलणार, <laughs>
म्हणजे भारी वाटते. म्हणजे असं मेन मला काय आवडलं माहिती आहे, आता आपण लेडीज गेलो काय ते बार्गेनिंग, म्हणजे हे साडी आवडलं तर याच्यावर एवढं बार्गेन करायचं की म्हणजे अं, पाचशेचं असेल तर शंभरपर्यंत घेऊन यायचं.
हां, बरोबर. हां,
तसं ये ना इथे काय आहे, अं, म्हणजे हा फिक रेट पण चांगला आहे आणि डिस्काउंटेड रेट ऑलरेडी लावलेला आहे की तुम्हाला इथे माहिती आहे की तीनशेची दहापासून चारशेपर्यंत भेटणार, तर तुम्ही ये बजेटमध्ये असेल तर तुम्ही इथे बघू शकतात असं आहे.
फिक्स रेट. हो हो, म्हणजे हो, बार्गेन करायची काही गरज नाही. जे काही यांनी भाव लिहिलेला आहे त्या भावामध्येच तुम्हाला मिळणार आहे.
हां हां, आणि ते सॅटिस्फाईड भाव आहे, म्हणजे चांगला भाव आहे.
हो,
आणि इथे बघ प्रणित, डिस्प्लेमध्ये पण साडी लावलेला आहे, म्हणजे तुम्हाला हे डिस्प्लेमध्ये पण बघून तुम्ही चॉईस करू शकता. जसं आपल्या सांगितलं झुडिओ कॉन्सेप्ट कसा ऑलरेडी म्हणजे लावलेला असतात, तर तिथून आपण चूज करू शकतात.
बरोबर.
तसं पण तुम्हाला हे बघा इथे खूप सारे व्हरायटीज आहे एंडपर्यंत, तर तुम्ही इथून बघून पण कलर इथे चॉईस करू शकता, डिझाईन आवडलं तर, आणि इथून तुम्ही घेऊ शकतात.
हो हो हो. तर अंशुल सर, इकडच्या साडी डिझाईन तर आम्हाला आवडल्याच, तर आपले व्हिडिओ बघून तर आपले व्ह्युअर्स येणारच. तर मी मॅप लोकेशन तर दिलेलं आहेच त्यांना, तर अजून तुम्ही लँडमार्कबद्दल काय सांगणार? इथे पोचायला सोपं कसं आहे ते सांगा.
एकदम सोपं. इकडे ना गुडलक स्टोअर आहे जस्ट बाजूला, तो फेमस आहे.
हां, बरोबर बरोबर
तर रेल्वे स्टेशन तिकडून इकडे येणार तर एक सिक्स मिनिट्सचा रिक्षाने येणार तर सिक्स मिनिट्स लागेल.
बरोबर.
इकडे Jay Bharat Naka कोणाला पण सांगा तर इझिली तुम्ही येऊ शकणार.
हो
इकडे बोर्ड पण लावलेला आहे मोठा, आंचल सिल्क मिल्स.
हो.
कोणाला पण विचारलं तरी पण तुम्ही येऊ शकता.
कपडा बाजार ना?
कापड बाजार, या कापड बाजार.
कापड बाजार. जर तुम्हाला लोकेशन भेटायला जर डिफिकल्टी होत असेल तर मी सरांचा नंबर पण देतो, तर त्यांना कॉन्टॅक्ट करूनही ते गाईड करतील तुम्हाला इकडे पोचायला.
Mobile number. Yes yes hundred percent.
हां, पण मी तर सांगेन तुम्ही नक्की या. तुमचा कोणताही बजेट असू दे, तुम्हाला इकडे साड्या आवडतीलच आवडतील.
हे बघ काहीतरी वेगळं आहे ना,
हां,
याची रेंज बघा, नॉर्मली हे सगळे साडे आठशे नऊशे रुपयाला भेटतात, चारशे चाळीस रुपयाला आहे.
शायनिंग टाईप आहे. हा हा, खूप कलर.
आठशे नऊशे रुपयाला ही साडी मिळते.
हो,
नॉर्मली सगळीकडे हेच भेटतात.
हां, आणि ही बघा चारशे चाळीसला.
हा इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये येते ते फोर फॉर्टी रुपीजमध्ये.
आणि हेवी आहे, असं पण नाही
हां हां
हां,
काहीतरी फंक्शन मध्ये पण घालू शकतात, कोणाला समजणार पण नाही खरं सांगू तर.
येस, घालू शकता.
हे बघा,
आणि याच्यात कलर्स बघा किती मस्त मस्त कलर्स आहे, पिंक आहे.
हे सगळे रनिंग कलर्स आहे ना, कोणाला एकसारखे पाहिजे तर एकसारखे पण यामधून घेऊ शकता.
हा, ये बघा रंग.
ही बघा, ही साडी मस्त वाटते ना. म्हणजे तुम्ही बोलले की चारशे रुपयाला ही साडी मिळते, मग ह्या साड्या तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करताय का?
हां, सुरतला एक ब्रांच आहे आमची आणि एक इकडे Panvel ला.
हां हां, म्हणूनच हा रेट थोडा कमी आहे ना.
येस येस.
हां, जो सेल नाव लिहिलेलं आहे समोरच, त्याचाच हे कारण आहे की स्वतः मॅन्युफॅक्चर करतात आणि कमी भावामध्ये हे लोक साड्या विकतात.
इकडे sixty percent of the stock आहे ना, आम्ही आमच्याकडूनच जो आम्ही बनवतो आहे फॅब्रिक घेऊन हे सगळं तोच येतो.
हां हां,
Sixty percent of the stock आमच्या दुकानाचा जो आहे ना तो स्वतःच्या मॅन्युफॅक्चर्डमधून आहे.
ओके. हां, तर आता थोडं हाय रेंजकडे जाऊया
ओके ओके.
येस,
आपण, हजार रुपयाची साडी बघूया.
अभी आप ये देखिए, आप हज़ार में देखने के लिए बोल रहे थे, आप इसका प्राइस गेस कीजिए, इसका प्राइस कितना होगा?
हां, एक नवीन साडी दाखवली त्यांनी आणि त्याची किंमत गेस करायला सांगतात. उमा काय सांगणार? उमाचा एक्सपिरियन्स बघूया आता आपण.
<laughs> असेल म्हणजे अं, हजार हजारची वरतीच असेल मोस्टली तर मला वाटते, म्हणजे सॉफ्ट एकदम.
नाही, ही होलसेलमध्ये म्हणजे आम्ही जे सुरतवरनं जे सेलिंग करतो सेवन एटी रुपीजला आणि इकडे पण तीच रेट आहे seven eighty rupees.
Seven eighty रुपीजला एकदम.
या सेवन एट झिरो.
म्हणजे कलर आणि हे बघा ब्लाऊज
अरे बापरे. हां,
ब्लाऊज बघा,
पीस बघा.
हे बघा, फॅन्सी ब्लाऊज पीस बोलू शकता ना.
कडक ब्लाऊज नाही आहे, एकदम सॉफ्ट ब्लाऊज आहे.
हां
सॉफ्ट ब्लाऊज आहे आणि मटेरियल पण एकदम वेल्वेट सारखं आहे ना, वेल्वेट टच मध्ये येते.
येस, हा इम्पोर्टेड फॅब्रिक येतो ॲक्च्युली.
ओके.
असा असतो ना लायक्रा खेचता, तर तसा नाही आहे हा, एकदम व्यवस्थित बसणारी साडी आहे.
हां हां हां.
हां, इम्पोर्टेड फॅब्रिकवाली साडी फक्त सातशे ऐंशी रुपयामध्ये आणि त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन मिळतात
यामध्ये तुम्ही कलर्स बघणार
कलर ऑप्शन.
तुम्हाला. हे बघा.
आणि कलर्स तर सर्वात बेस्ट असं आहे की तुम्ही आले, तुम्हाला ना कलर्स बघायचे समोरच आहे,
हां.
हां.
तुम्ही चूज करू शकता जे तुम्हाला पाहिजे, सगळे समोर लावलेले आहेत.
बरोबर.
हो.
नॉर्मल दुकानमध्ये कसं म्हणजे घेतला को- काही ना काही मिस होऊन जातात की तुम्ही दाखवत नाही आणि त्याच्यात हां तुम्ही बघू
हां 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 आता तुम्ही व्यवस्थित तुमच्या हिशोबाने तुम्ही एकदम
हो
शकतात आणि
कम्फर्टेबल होऊन बघू शकता. येस
हो, म्हणजे दोन फ्लोअर आहेत ना तुमचे आणि सर्व युटिलाइज केलेत बघा.
बरोबर.
येस,
हा, आणि इथे पण डिस्प्लेला पण लावलेल्या साड्या तुम्हाला सुंदर सुंदर वाटतील. या काय पेशवाई पैठणी सारख्या साड्या आहेत काय?
काठपदर.
हे काठापदरामध्ये ही फोर हंड्रेड रुपीजला आहे ओनली.
हां, चारशे रुपयाला बस.
हां,
चारशे रुपयाला काठपदर साडी मिळते बघा तुम्हाला इकडे.
एकदाच आता आपल्या नारळी पौर्णिमा झाल्या काही पूर्ण फेस्टिवल सीझन येतात,
हां.
फेस्टिवल सीझन आहे.
तर तुम्ही इथे येऊन म्हणजे
हो.
असे कॅटलॉग्स पाहिजे.
कुठलाही हां फेस्टिवल.
आता हे बघा, असं कोटा कोणाला ना कॉटनमध्ये ना बघा व्हाईट कलरचे असे
हां.
हां.
कॅटलॉग साड्या, हे पण आमचेच मॅन्युफॅक्चरिंग यायचे आहेत.
बरोबर.
कोटा साडीज आहे.
कॉटनमध्ये, cotton
Okay okay,
हां,
spun cotton येतो, Hundred percent
cotton sarees. Okay.
catalogue Sarees.
washable.
हां.
यामध्ये कलर्स बघा तुम्ही.
हो, जर एखाद्याला बिझनेस करायचा असेल तरी पण तुमच्याकडे ती संधी आहे ना?
भरपूर लोक, इतके लोक जुळलेले आहेत ना आणि ते सॅटिस्फाईड आहे.
हां. बरोबर.
नॉर्मली बघा तुम्हाला एकटा ना ट्वेंटी पर्सेंटचा मार्जिन जो इकडून कमी भेटते आपल्याकडून तुम्ही घेणार तर, आणि तुम्ही तो ट्वेंटी पर्सेंट जेव्हा सेल करणार, twenty twenty five percent margin तुम्ही ठेवून तो बिझनेस करू शकता,
हां. तर तुम्ही साड्या घेण्याच्या या हेतून येत आहे तरी पण येऊ शकता आणि जर तुम्हाला साड्या घेऊन विकायच्या आहेत, बिझनेस करायचा आहे
तरी पण करू शकता.
Business करू.
तरी पण यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
असे कॅटलॉग पीस पाहिजे, बॉक्स कॅटलॉग, तर बॉक्स कॅटलॉग भेटणार आपल्याला
हो. बरोबर. तर आणखी एक प्रश्न आहे की आपण नारळी पौर्णिमा मग येतोय आता आपल्याकडे, तर त्याच्यामध्ये आपल्या कोळी लोक जे आहेत, ताई लोक आहेत, ते थाट करतात, एक कलरच्या साड्या पाहिजे असतात त्यांना.
थाटासाठी. भेटेल डिपार्टमेंट आहे पूर्ण फर्स्ट फ्लोअरला, मी तुम्हाला तिकडे घेऊन.
ओके. हां, तर ते किती दिवस आधी आपल्याला तुम्हाला सांगावं लागेल असं काय?
नाही, भरपूर रेडी स्टॉक आहे.
अच्छा.
कुठला पॅटर्न असा असतो जे तुम्हाला स्पेशली पाहिजे तर तो त्यासाठी सांगायला लागतो.
हां.
ते दहा दिवस पण लागतात, पाच दिवस पण लागतात, ट्वेंटी दिवस पण, Depending upon the fabric.
okay.
जर कपडा कसा असेल त्यावर तो डिपेंड करणार आहे.
हां, तर चालेल चालेल. तर काठपदर बघितल्या आणि भरपूर साऱ्या साड्या बघितल्या तुम्ही, आता त्याही आपण थाटाच्या साड्या बघूया आपण.
या फर्स्ट फ्लोअरला जाऊ.
हम्म.
हे हमारा सिंगल कलर का डिपार्टमेंट आहे.
हां.
यामध्ये तुम्हाला सगळे प्रकारच्या साड्या सिंगल कलरमध्ये, कोणाला पाच पाहिजे, दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास, तर एक कलरमध्ये तुम्हाला भेटून जाईल, सिंगल कलर सिंगल डिझाईनमध्ये.
हो. ही बघा साडी कसली.
हे बघा,
हम्म, ही बघ.
<laughs> ही बघा.
म्हणजे असं हा.
असं फॅब्रिक बघा, हा वेटलेसमध्ये येणार. वेटलेसमध्ये पण जरी लायनिंग आहे पूर्ण
हम्म.
हो, मस्त एकदम भारी आहे.
साडीला, ते जरी निघणार नाही, वॉशेबल आहे.
ओके हां.
आणि यामध्ये ब्लाऊज पण नरम आहे, कॉटनचा वेगळा
ओके.
हां.
नाही आहे.
हम्म.
तर तुम्ही कस्टमर इकडे पण आला ना वरती, तो क आरामात फिरणार, त्याला जे काढायचं ते काढू
हां. बरोबर.
हम्म, काढू शकतात, बघू शकतात.
शकतो, जो पाहिजे ते घेऊ शकतो.
ओके ओके.
झुडिओ कसं असतो, आतमध्ये गेलो व्यवस्थित जे पाहिजे ते घ्यायचं.
पसंत पडते ती बघा. हां. बरोबर.
म्हणजे जर एखाद्याचा शंभरचा ग्रुप असला तरी पण त्या साड्या अवेलेबल आहेत ना?
एकदम इझी कॉन्सेप्ट आहे. भेटून जाईल, भेटून जाईल. येस,
तर तुमचा कोणता कितीही मोठा ग्रुप असू द्या, तुम्ही इकडे या, तुम्हाला थाटामध्ये जेवढ्या पाहिजे तेवढ्या साड्या मिळतील.
भेट.
हे बघा, आता भाऊ बहिणीला गिफ्ट देणार आहे रक्षाबंधनला, तर त्यासाठी पण काही युनिक साड्या आहेत तुमच्याकडे?
येस, आहे ना, आहे.
हां, त्याच्याबद्दल.
इतके युनिक आहे ना, जयपूरचा स्टॉक येतो, तुम्हाला दाखवणार आहे.
हां.
कॉमन नाही आहे, एकदम अनकॉमन पॅटर्न्स आहे.
बरोबर. हां.
आणि त्यामध्ये क्वांटिटी पण अशी येते की ना, फॉर एक्झाम्पल मी कुठला कपडा घेतला, आम्ही बनवून घेतो ते साड्या, त्यामध्ये आठ दहा बारा पीसेस येणार, ते कस्टमरने घेतली, संपलं, नवीन पॅटर्न येणार परत.
हां. हो, स्पेशल गिफ्ट द्यायचं असेल तरी पण तुम्ही इकडे येऊन तुमच्या बहिणीला साडी देऊ शकता.
हां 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 आणि त्यामध्ये सर्वांमध्ये ब्लाऊज कॉन्सेप्ट.
हां.
हे बघा, डिस्प्ले पण आम्ही भरपूर लावलेला आहे.
हे बघा, याच साडींबद्दल बोलत होते. एकदम युनिक साड्या पण आहेत बहिणीला.
हे वाला जयपूर कॉन्सेप्ट आहे पूर्ण,
हो, बहिणीला वगैरे किंवा आपला नारळी पौर्णिमेचा सण येतोय
हम्म.
हा तमिळनाडू कॉन्सेप्ट आहे.
त्यासाठी पण तुम्ही या साड्या. ही साडी आहे ना उमा तुझ्याकडे?
हा, असं
हे
हां
पॅटर्न आहे
आमची
हां
समोर.
ऑनलाईनमध्ये सर्वात जास्त सेलिंग साडी आहे.
हां.
तेजस
हो.
आपण
पट्टू म्हणतात, पंटू पट्टू साडी टाईपमध्ये.
इथूनच घेतलेलं आपण
हां.
हां,
आणि ऑराच्या इनॉग्रेशनला पण काय काय.
हम्म, बरोबर बरोबर ही साडी.
हे इतकी जास्त चालते ना आमच्याकडे ऑनलाईन, तर एनी टाईम ऑर्डर्स आहे हे साड्यांचे आमचे.
हां. अरे वा.
हम्म.
आणि ही साडी कोणती आहे? ही वाली, ही ब्राऊन वाली?
कुठली?
हां.
ही फॅन्सी साडी आहे, याच्यामध्ये पूर्ण विविंग वर्क आहे धाग्याचं आहे.
हां. ओके.
हम्म, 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 हम्म.
हे बघा, थ्रेडिंग वर्क आहे पूर्ण विथ सिक्वेन्स,
सुंदर सुंदर साडी. हां.
आणि ब्लाऊज पण एकदम वर्क
मल्टी सिक्वेन्स आहे.
हम्म.
ब्लाऊज बघा याचा,
हम्म, ब्लाऊज,
वर्क द्या हा.
हेवी ब्लाऊज आहे.
साडी एकदम भारी.
यामध्ये पाच सहा कलर्स भेटेल.
हां.
इनफॅक्ट हा कॉन्सेप्ट आहे ना, हा मल्टी कलर कॉन्सेप्ट, यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स भेटतील.
ओके.
सगळ्यांचे ब्लाऊज एकदम वेगळं आहे ना, ब्लाऊज पीस
हां,
हां.
एकदम भारी, एकदम म्हणजे हा हेवी आहे.
ब्लाऊज एकदम युनिक भेटेल तुम्हाला. आणि रेंज वाईज हे सगळे साड्या कुठलेही शोरूम असो, आम्ही पण
हे बघ.
हां.
सेल करतो दुकानदारांना, बावीसशे पंचवीसशे असे रेट्स घेतात.
हम्म.
आता फॉर एक्झाम्पल मी हिची रेट तुम्हाला सांगतो, ही फक्त तेराशे रुपयाला कस्टमरसाठी.
अरे
तेराशे रुपयाला आहे.
येस,
हां.
ओके.
कारण की आपल्याकडून कोणी पण घेऊन जाणार तो पण काहीतरी पैसे कमवणार आहे, बिझनेस करतो
बरोबर.
बरोबर बरोबर.
आमच्याशी भरपूर लोक.
हां, म्हणजे तुम्ही जो झुडिओचा जो पॅटर्न ठेवला आहे त्या रेटमध्ये पण तो झुडिओवाला सिस्टम दिसतोय.
हां, येस येस येस.
हा उमा, जर आपण एखाद्या मोठ्या शोरूमला गेलो जिथे एकदम
हम्म, म्हणजे रिझनेबल आहे.
बघा, मेन थिंग आहे,
भरभरून साड्या असतात, तिथे तुला हा रेट कधीच मिळणार नाही.
बरोबर आहे.
हो, एकदम रिटेलमध्ये साड्या देतात, ते पण होलसेल रेटला.
एकदम हा होलसेल रेट.
हो.
बघा मेन थिंग कशी आहे ना, आम्हाला कुठलाही ॲडिशनल खर्च नाही आहे, रेंट नाही आहे, काय नाही,
बरोबर. हां.
हम्म,
जागा आमची आहे.
ओके.
तर बघा आता पनवेलमध्ये अडीच तीन लाख इतके रेंट घेणार,
हम्म.
बरोबर.
काढणार कुठून? कस्टमर्सची.
बरोबर.
पण ते आम्हाला मार्जिन्स लावायचेच नाही आहे,
हम्म, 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 हम्म.
हां.
तर त्यामुळे तो कस्टमरचा बेनिफिट होतो त्यामध्ये.
बरोबर.
बरोबर बरोबर. हां, म्हणजे ही त्यांची स्वतःची जागा आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग पण त्यांचा स्वतःचा आहे,
म्हणजे तुमचे हा
हां,
म्हणून एवढ्या स्वस्तामध्ये साड्या मिळतात.
स्वतःच आहे. ते साडी
हां,
तो आणखी एक कारण आहे.
विकतात, बरोबर.
आणि साडींबद्दल तुम्ही डोळे मिटून विश्वास करू शकता.
विश्वास करू शकतात.
मी सेकंड टाइम इथे येते आणि जेव्हा उमा
सगळे युनिक कलर्स आहे
लास्ट टाइम आपण हा
बोलली की साडी घ्यायची आहे तेव्हा आपल्याला एकच नाव आला, तो म्हणजे आंचल सिल्क.
हो बरोबर, कारण लास्ट टाइम पण आपण लास्ट टाइम पण आपण घेऊन गेल्या ते साडी पण खूप जणांना आवडलेलं, म्हणजे आपण घातलेलं बघ त्या दिवशी आणि कमेंट खूप आलेलं की तुम्ही कुठून घेतलं हे साडी म्हणून.
खरंच मनापासून सांगतोय. हां. हो हो हो
तर तसं पण म्हणजे आवडतात, चांगलं आहे तुमचे, म्हणजे कलर
हो
माझ्याकडे, सगळे डिसेंट कलर्स आहे,
थोडा वेगळा आहे. हा
हो हो.
कलर्स आणि कपडा एकदम डिसेंट आहे, काहीतरी वेगळा आहे.
हेच बघ ना, आणि हे ब्लाऊज
तर आपले व्ह्युअर्स जर मुल भाऊ वगैरे असतील आणि बहिणींसाठी साड्या शोधत असतील तर नक्की एकदा भेट द्या. एकदम कमी खर्चामध्ये तुमची भाऊबीजचा एकदम भारी गिफ्ट भेटून जाईल तुम्हाला.
भारी गिफ्ट भेटून जाईल, बरोबर.
हां, ही साडी बघा ऑरेंजवाली, हम्म.
मुलांची मला ब्लाऊज पीस खूप जास्त आवडलं, म्हणजे वर्क येतं.
हे पुन्हा रनिंग कॉन्सेप्ट आहे.
हम्म.
हां.
हा यामध्ये पुन्हा फॅब्रिक घेऊन मग नंतर ह्या एम्ब्रॉयडरी करून घेतलेली आहे.
हम्म. हे
हो.
हे बघा, हे वर्क नंतर करून घेतलं आहे.
वर्कच एकदम भारी आहे.
प्लेन बॉर्डर होती, मग त्यावर आम्ही वर्क करून घेतलं.
वर्क करून घेतलंय. Okay okay.
yes,
हम्म, तर आता भरपूर साड्या बघितल्या उमा, आता तुझ्या आईसाठी काहीतरी बघ एक एखादी चांगली
म्हणजे काहीतरी असं मस्त. चालेल.
दाखवून देतो तुम्हाला, दाखवून देतो.
मंदिरामध्ये जाण्यासाठी अशी ही अशाच पॅटर्नमध्ये आवडेल.
हा, म्हणजे लाईट.
तर आता आपण मंदिरात जाणार आहोत आणि ट्रेडिशनल पासून आपण सुरुवात केली आहे, ट्रेडिशनल साड्या.
कसं आहे, आईसाठी पाहिजे. हे पट्टूमध्ये येतात.
पट्टू. हा.
पट्टू.
येस, हे नॉर्मली आमच्या स्टॉक सुरतवरनं जास्त आहे ना तमिळनाडूला जातो आणि हे सगळं कॉन्सेप्ट आम्ही इकडेच ठेवलेलं आहे
ओके.
हां.
आणि आम्हाला रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
हम्म.
तुम्हाला पहिले ती साडी दिली होती, आता हा कॉन्सेप्ट आहे, हे सगळं असं वेगळा कॉन्सेप्ट आहे.
ते साऊथ इंडियन दिस. हम्म.
हां, काहीतरी अलग डिझाईन बघायला मिळते ना तुम्हाला.
यामध्ये तुम्हाला दुसरे कलर्स बघा,
पट्टू साडी. पट्टू साडीमध्ये आता कलर कॉम्बिनेशन बघा.
कलर्स बघा,
हां, कलर्स बघा, एकदम युनिक युनिक कलर आहेत. हा बघा.
फक्त कलर्स बघा, क्वांटिटी किती आहे.
हां, बापरे, हा कलर बघा कोणता.
हम्म. आणि हा लाईट लाईट वेट एकदम.
हां, मोरपिशी कलर आहे हा.
एकदम लाईट.
मोरपिशी. हा, म्हणजे असं कॉम्बिनेशन आहे त्याचे.
हां, आणि हे हे ब्लाऊज आहे काय?
नाही, ब्लाऊज आतमध्ये
हा पदर आहे, ब्लाऊज
पदर.
पदर आहे.
यामध्ये सेल्फमध्ये येणार आहे, असे बुट्टे येणार.
ओके, सेल्फ ब्लाऊज.
बुट.
हे बघा. हां.
कॉन्ट्रास्ट पाहिजे, कॉन्ट्रास्टवाले पॅटर्न पण आहे यामध्ये.
अच्छा.
हो उमा, तू इकडची साडी ट्राय केलेली आहेस. हां, तर म्हणजे घातल्यावरती कसा कम्फर्टेबल झोन काय बोलणार?
हो. खूप कम्फर्टेबल आहे, खूप कम्फर्टेबल आहे, एकदम लाईट वेट आहे आणि दिसायला एकदम असं वाटते की एकदम हेवी आहे, भारी लुक येतात, पण अ, घातल्यावर एकदम कम्फर्टेबल आहे एकदम.
हां,
हा, एकदम लाईट वेट आहे साडी.
कम्फर्टेबल आहे ना. हां, तर ही जी साडी तुम्ही दाखवली हिचं काय रेंज आहे तरी?
ओनली नाईन हंड्रेड रुपीज, नऊशे रुपये.
नऊशे रुपये. नऊ नऊशे
नऊशे रुपयाची साडी आहे.
हां,
रुपयाची ही साडी आहे. बापरे, मला तर वाटली चौदा पंधराशे रुपयाची असेल.
मला तर वाटलं म्हणजे हा चौदा पंधराशे रुपये, दोन हजार
नाही, नॉर्मली हे
हां.
पर्यंत ते.
दुकानदारांना ज्यांना माल जातो ना ते सेलिंग करतात थर्टीन हंड्रेड ट्वेल्व हंड्रेड रुपीजमध्ये, त्यांचा मार्जिन ठेवून ते पण.
हो. अच्छा.
हा हा
हां, म्हणजे यांच्याकडनं साड्या घेऊन जातात आणि पुढे विकत असतात. पण ही साडी बघा बघा, मग ते कोणी एखादा माणूस स्क्रीनशॉट घेऊन आला
येस येस,
हा
तर ही नऊशे रुपयाचीच आहे ना?
हा स्क्रीनशॉट घ्या, मला सांगा तुम्ही.
हां.
हा.
याचं नाव आहे, एक मिनटं मी तुम्हाला नाव पण सांगून देतो की म्हणजे तुम्ही पण कन्फ्यूज नको व्हायला.
हो. हां, महामंत्रा सिल्क.
महामंत्रा सिल्क नाव आहे.
महामंत्रा सिल्क.
हे बघा, याचा स्क्रीनशॉट घ्या. नऊशे रुपयामध्ये साडी देणार आहेत ते तुम्हाला.
बिंदास या. नाईन हंड्रेड, येस.
कलर ऑप्शन तर भरपूर आहेत.
खूप ऑप्शन्स आहे खूप.
हे बघा, आवडतीलच आवडतील तुम्हाला.
बरोबर.
आणि आणखी एक इथे चमकणारी साडी दिसते बघा तुम्हाला.
ज्यांना
ही साडी बघा, खूप भारी. मजेंटा आणि कोणती बोलले?
मजेंटा आणि असं सफायर कलर असतो, डार्क पेट्रोल कलर म्हणतात आमच्या लँग्वेजमध्ये, petrol colour.
सफायर कलर. हां, Petrol colour colour.
हम्म, कलर मस्त एकदम नाही, भारी आहे.
अरे वा, एकदम भारी कलर आहे.
कॉपर आणि सिल्वरची विविंग आहे पूर्ण साडीला आणि एकदम
हां.
हा.
हेवी जरीमध्ये पूर्ण बॉर्डर आहे, दोन्ही साईडला सेम बॉर्डर आहे.
हां. तो
हे बघा,
याच्यात नॉर्मली आपल्याला ते ग्रीन आणि रेड कॉम्बिनेशन असं बघायला नॉर्मली भेटतात थोडासा असं
हा हे तुम्हाला न्यू कॉम्बिनेशन मी सांगतो ना तुम्हाला, तमिळनाडू कलर्स जे असतात ते एकदम वेगळे असतात, तुम्हाला
हो.
वेगळा असतात, बरोबर.
काहीतरी वेगळं बघायला भेटणार Panvel च्या मार्केटमध्ये, काहीतरी युनिक पॅटर्न्स आहे.
हा, आणि हे बघा blouse piece
हो, नक्कीच युनिक पॅटर्न आहे. आणि काय range आहे याची?
ही थर्टीन हंड्रेड रुपीज.
तेराशे रुपयामध्ये वर्थ आहे, वर्थ आहे.
thirteen hundred thirteen हंड्रेडमध्ये पण भेटते.
हां हां, भारी आहे, नक्कीच आवडेल तुम्हाला.
आणि हे बघ ब्लाऊज पीस आहे. हम्म.
यातले तुम्हाला कलर्स दाखवतो मी.
हां, याच्यामध्ये पण कलर ऑप्शन पण आहेत. आणि पहिलाच कलर बघा कसला एकदम भारी दाखवला. Orange green,
हा.
Dark Rama.
red green, green blue. हे बघा, मस्त मस्त.
वेट, कलरचं नाव पण नाही माहित आणि तसं कलर आहे ऍक्च्युअल.
<laughs> हा, एक साडी दाखवली आणि त्याच्यामध्ये कलर ऑप्शन किती मिळतात बघा.
हम्म.
चार, आठ, आठ कलर ऑप्शन मिळतात तुम्हाला. हे बघा, कॉपर सिल्वर विविंगमध्ये साडी दिसते तुम्हाला, मस्त.
आणि एकदम सॉफ्ट आहे, कोणी पण नेसणार ना तर फुगणार ना
मस्त आहे.
हां,
साडी. एकतर असतो ना एकदम फुगते साडी, व्यवस्थित नाही
हम्म हम्म.
बरोबर.
वाटत, त्यामुळे तसं नाही, एकदम सॉफ्ट सिल्क आहे.
वा, या ही अशी साडी पाहिजे तरी पण तुम्ही तेराशे रुपयामध्ये मिळणारी साडी आहे तुम्हाला. जे काय रेट सांगतो त्याच रेटमध्ये देणार आहे.
भेटणार.
हो
बरोबर.
स्क्रीनशॉट घ्या या, अजिबात फसवणूक नाही आहे, जे आहे एकदम समोर आहे.
हो हो, जे आहे एकदम समोर आहे.
आणि सर्व साड्यांवर लेबल पण नॉर्मली लावलेले असतात, तर तुम्हाला तो फसवणूक होणार नाही.
हो, बरोबर.
लेबल बघितलं, ही साडी आहे, बिंदास घेऊन जायचं.
हो हो, दुकान पण त्यांचंच आहे, मॅन्युफॅक्चरिंग पण त्यांचीच आहे, म्हणून एवढे थोड्या कमी रेटमध्ये तुम्हाला साड्या मिळतात.
हम्म.
हे बघा.
बॉर्डरमध्ये
अच्छा, कट बॉर्डरवाली साडी दाखवताय ना आता?
मस्त बॉर्डर.
हां, हे बघा.
याची बॉर्डर बघा.
हा.
नॉर्मली मी तुम्हाला जी दाखवली होती सॅम्पलसाठी, यामध्ये स्ट्रेट बॉर्डर होती.
हां, ओके.
ओके ओके, ज्या सुरुवातीला दाखवल्या त्या स्ट्रेट बॉर्डर होत्या.
हां, नॉर्मली सगळे काठापदरामध्ये स्ट्रेट बॉर्डर येते.
हां
आम्ही एक हा नवीन कॉन्सेप्ट आहे,
हम्म, हम्म, हम्म.
हां, कट बॉर्डरवाली साडी दिसते बघा तुम्हाला.
हे कट बॉर्डरमध्ये खालची पूर्ण बॉर्डर अशी येणार.
हो.
हम्म.
याचा ब्लाऊज बघा, ऑल ओव्हर साडी तशी आहे ना, हा ब्लाऊज येणार कॉन्ट्रास्ट, जशी बॉर्डर असेल तसा ब्लाऊज येणार.
हां. हम्म. तसा ब्लाऊज आहे, भारी आहे.
येस,
कलर पण मस्त आहे वेगळा.
यामध्ये तुम्हाला बंडल
हां, आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन मिळतात बघा.
हे बघा,
हां, तुम्हाला साडीचा कोणताही पॅटर्न पसंत येते, त्याच्यामध्ये कलर्स भरपूर आहेत.
गिफ्ट करायचे आहे, स्वतःला नेसायची, सगळे रेंजमध्ये साड्या.
हो, अरे वा, याची काय रेंज आहे?
हे ट्वेल्व हंड्रेड, बाराशे रुपये.
हो, बाराशे रुपये.
हां,
हे बघा, डायरेक्ट जी रेट रेट रेंज आहे ते सांगतात.
ते सांगणार.
हां, म्हणजे बाराशे ते पंधराशे नाही सांगत, जी बाराशेची आहे ती डायरेक्ट
नाही नाही, बाराशे आहे.
हां, फिक्स रेट.
बाराशेच सांगतात. हे बघा.
साडी दिसतात असं नाही आहे.
हां
आम्हाला ना माउथ पब्लिसिटी खूप छान आहे. जितके पण कस्टमर्स आले ना, सगळे सॅटिस्फाय.
हां, हो,
एक घ्यायला आले ते पाच पाच घेऊन गेले.
हम्म, हम्म, हम्म.
अरे वा,
इतकी छान म्हणजे माउथ पब्लिसिटी आहे कस्टमर्सची.
बरोबर.
बरोबर बरोबर.
आणि आता कट पदरवाले बघितलं तुम्ही, आता आसाम सिल्कमध्ये साडी बघा.
हे देखो, हे आसाम सिल्कमध्ये
आसाम सिल्क.
जरी पल्लू येणार.
हां.
हां, आणि थोडा कॉटन
हा कॉटन बेस येतो.
हम्म.
कॉटन.
हां.
डिसेंट लाईट कलर्स पाहिजे, सोबर साडी दिसली पाहिजे, तर त्यांसाठी आहे.
हां, लाईट कलर. बरोबर.
हो, म्हणजे ज्या साड्या तुम्ही कधी बघितल्यासारख्या नाही ना.
स्पेशली असं प्रोफेशन मध्ये असतात बघा कोण असं, म्हणजे थोडासा असं जज या फिर असं लॉयर
हां.
हां, ऑफिस ऑफिस वर्किंगसाठी तर
टाईप, तसं ते थोडंसं ऑफिस वेअर.
ओके.
त्यासाठी आमच्याकडे ऑफिस वर्किंगसाठी तर असं आहे ना की जे पण ज्यांना साडी पाहिजे त्या प्रोफेशनल प्रोफेशनल कसं हे आहे, तर त्यांच्यासाठी स्पेशल साड्या आहेत, एकदम डिसेंट लुकवाले, प्लेन साडीज,
हां, तसं थोडंसं म्हणजे जगमग. हां, डिसेंट लुकमध्ये. हां
हां,
नॉर्मल प्रिंटेड अजरक आणि हे सगळे जे कॉन्सेप्ट येतात त्यामध्ये येणार.
हां हां.
याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहेत ना?
हां, यामध्ये कलर्स भेटेल तुम्हाला.
अरे वा, हे बघा कलर ऑप्शन बघा.
कलर्स हे बघा,
कलरचे ऑप्शन म्हटलं की हा सात आठ साड्या फेकून देतो आपला मित्र.
सर्व. हम्म. <laughs> आणि सर्व एकदम लाईट आणि प्लेझेंट कलर आहे एकदम.
वा. हां, हो हो, मस्त एकदम कलर आहेत ही बघा.
हम्म, हे बघ, ग्रे ग्रे शेडमध्ये, ब्लू शेडमध्ये.
हम्म. खूप छान व्हरायटी आहे कलरमध्ये पण बघा.
एकदम लाईट. ही साडीची रेंज पण तुम्ही ना गेस नाही करू शकणार.
हम्म.
ही साडी आता नॉर्मली हे साड्या पंधराशे रुपयाला पहिले जेव्हा आमची मॅन्युफॅक्चरिंग नव्हती तेव्हा आम्ही पण विकत होतो
काय बोलताय? हां,
ओके.
पंधराशे रुपयाला, कारण की हे साड्या ऑफिशियल यूजवाल्या साड्या पहिलेपासून विकतोय आम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर.
जेव्हापासून आमचे स्वतःचे सगळे झाले तर ही फक्त नऊशे रुपयाला आहे.
अरे वा,
फक्त नऊशे रुपयाला.
नऊशे रुपयाला. पहिले आम्हाला पण नाही भेटायचे त्या रेटमध्ये, आम्ही काढल्या साड्या नऊशे रुपयाला.
नऊशे रुपयाची साडी बघा.
मस्त एकदम बजेट आहे.
हे बघा, ऑफिसला जात असाल तर तुम्ही इकडे ह्या साड्या ट्राय करू शकता, घेऊ शकता.
मस्त आहे प्रोफेशनमध्ये, क्वालिटी वाईज पण एकदम चांगली आहे.
क्वालिटी वाईज कशी आहे? आसाम सिल्क एकदम चांगले.
आसाम सिल्क.
कोणाला पूजा असते घरी तर त्यांसाठी आम्ही अनकॉमन पॅटर्न आणलाय.
हम्म, हम्म.
हे बघा,
हम्म.
पूजा पूजेमध्ये घालायसाठी.
हा जयपुरी डोला. हां, कुठलाही फंक्शन असो घरी.
हां, हो.
वेगळं आहे थोडासा.
हे बघा, जयपूरमध्ये जयपुरी डोला,
काय आहे? जयपुरी. अच्छा.
जयपुरी डोळा. अरे बापरे,
हा प्रिझम प्रिंटमध्ये येतो पूर्ण.
डोला.
हां, एकदम भारी साडी आहे. बरोबर.
ऑल ओव्हर विविंग आहे, खडे नाही आहे की वरून जाणार ते वॉशमध्ये.
हां
अच्छा.
हां, हंड्रेड पर्सेंट विविंग आहे.
आणि ज्या काही साड्या दाखवतात त्या वॉशेबल आहेत ना?
हां, फक्त हे काठापदरावाले सोडून.
हां, ओके ओके.
हां
म्हणजे धुवून पण तुम्ही परत घालू शकता अशा साड्या
हां,
हम्म.
दिसतात बघा.
याचा ब्लाऊज बघा फक्त.
आणि बघा
हां, आणि ब्लाऊज पीस बघायचा.
मस्त.
तर तुम्ही कुठे लांब लांब जाताय आपल्या Panvel वरनं साड्या घेण्यासाठी, तर मी तर म्हणेन एकदा नक्की भेट द्या. <laughs> तुम्हाला इकडची क्वा डिझाईन तर आवडेलच आवडेल.
हो, आवडेल आवडेल.
आणि
तर यामध्ये कलर्स पण बघा तुम्ही, एकदम युनिक कलर्स आहे यामध्ये. हा कलर आहे, सगळे मल्टी कलर्स आहेत.
याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहेत बघा. हा हा कलर तर कधीच बघितल्यासारखा नाही. हा बघा, ग्रीन आणि आकाशी. तर उमा, आवडल्या ना साड्या? हां.
मस्त एकदम.
तर लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा तुम्ही दीपिका म्हणजे सेलिब्रिटीवाली साडी दाखवली होती, ती पण आपल्या दोन हजारच्या रेंजपर्यंत त्या आहेत ना?
हां, सेलिब्रिटी कॉन्सेप्ट्सवाले साड्या पण आमच्याकडे आहेत.
हां.
हे बघा, हजार बाराशे पंधराशेमध्ये तुम्हाला भरपूर पॅटर्न्स भेटेल त्यामध्ये.
हो. अरे वा. मग आता उमा, तुझ्या आईला आपण दीपिकासारखी साडी घेऊन जाऊया.
<laughs> सेलिब्रिटी वाले.
हां, सेलिब्रिटीवाला लुक देऊया तिला.
चालेल.
यांची काय रेंज आहे सेलिब्रिटीवाल्याची?
वेगवेगळे आठशे पासून पुढे आहे. सेलिब्रिटी म्हणजे एकदम आपण सांगतो एकदम चमक मक तर नाही येणार,
आठशे. हां, बरोबर.
हो, तसं नाही आहे,
डिसेंट पण भरपूर येतात. जसं मी तुम्हाला एक
अच्छा अच्छा.
पण ते लुक आहे ते सेलिब्रिटी वाला येईल तुम्ही
हां,
हां जसं मी तुम्हाला एक साडी दाखवतो,
घालणार.
बरोबर.
याचा कपडा आणि तुम्हीच हे बघा,
हां, सेलिब्रिटीवाले डिसेंट लुकवाली साडी आहे बघा. ही बघा कसली साडी आहे. डिजिटल आहे काय?
डिजिटल नाही आहे,
डिजिटल नाही आहे,
हां,
प्युअर क्रॅप आहे.
एकदम सॉफ्ट आहे.
प्युअर क्रॅप, प्युअर क्रॅपवाली साडी दिसते. हम्म, हलकी आहे ना एकदम?
म्हणजे व्हिडिओमध्ये पण किती हलकी दिसणार ते.
हां, हे बघा.
हलके दिसणार, एकदम मस्त आहे. आपल्यावर समजणार पण नाही.
यामध्ये सगळे युनिक प्रिंट्स येणार.
हम्म. म्हणजे कलरही अलग असेल आणि क्वालिटी वाईज पण मस्त आहे एकदम.
हां, याचा ब्लाऊज येणार.
आणि ब्लाऊज पीस बघा, फक्त आठशे पासून सुरू आहे ना ही सुरुवात?
हे बघा, तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स भेटेल जसं तुम्हाला पाहिजे.
हां,
फॉर एक्झाम्पल हे बघा,
हा कसला पॅटर्न आहे? हा तर सेलिब्रिटीवालाच वाटतोय
हे
कलर
हा कलर.
इंग्लिश टोनचा कलर आहे, सिमेंट कलर म्हणतो आम्ही तर.
अच्छा,
सिमेंट कलर.
हां, यामध्ये कलर पण सगळे वेगवेगळे येणार.
सिमेंट सारखा कलर आहे आणि ब्लॅक ब्लाऊज आहे बघा.
कोणाला डायमंड समजा
हां, आणि आणखी एक डायमंडवाली साडी काढली बघा.
इव्हनिंग पार्टी वगैरेला घालू शकतो.
हम्म, बरोबर बरोबर.
हे पार्टी वेअर टाईप.
म्हणजे जेवढ्या साड्या दाखवेल त्याच्यामध्ये काहीतरी युनिक गोष्ट बघायला मिळते बघा तुम्हाला. भारी.
याची बॉर्डर एकदम हेवी येणार.
हां, हो.
साधी बॉर्डर नाही का लेस लावलेली, लेस नाही लावलेली, हेवी बॉर्डर आहे, फिजिंग केलेली आहे त्याची.
ओके.
म्हणजे आमच्या लँग्वेजमध्ये जे स्टोन लावतात त्यांना गरम करतात की निघायला नको,
ओके ओके. हां, बरोबर.
अच्छा, नॉर्मली ये काय आहे?
त्यामुळे ब्लाऊज.
अरे बापरे, ये ब्लाऊज पण
हे ब्लाऊज आहे, फॅन्सी ब्लाऊज आहे ना?
येस,
मस्त आहे, ब्लाऊज पण.
हां, मस्त ब्लाऊज पीस पण दिसतंय बघा तुम्हाला.
हम्म.
यामध्ये कलर्स पण, यामध्ये ब्लॅक कलर इतका छान आहे.
ओके
मी तुम्हाला एक ब्लॅक कलर ओपन करून दाखवतो.
ओके ओके. तर ब्लॅक कलर पण दाखवतात बघा. तर आपल्या इकडे जर अलिबागवरनं येत असेल तर त्याला किती टाइम लागेल इकडे यायला?
इकडे यायला दोन तास आता पावसामुळे, बाकी तर
दोन तास लागतील ना? पावसामुळे दोन तास लागतील. आणि आपला कधी शॉप बंद असतो आठवड्यामध्ये?
नाही, कधी पण नाही, नेहमी चालू असतो.
कधी बंद नसतो ना? नेहमी चालू असतो. आणि
कोणाला काय पण प्रॉब्लेम असेल तर कॉल करू शकता.
हो
आम्ही नेहमी कॉल अटेंड करतो, व्यवस्थित तुम्हाला गायडन्स करणार, तर तुम्ही प्रॉपर इकडे पोहोचणार.
हो हो. तुम्ही जर इकडे यायचा प्लॅन करताय तर त्यांना फोन करून या.
हम्म.
लांबून लांबून पण आपली मंडळी येत आहेत, तर ते फोन करून आले तर बरं होईल. आणि त्याच्यामध्ये बघा ब्लॅक कलर ऑप्शनच एकदम भारी आहेत.
ब्लॅक. हम्म. ज्यांना आवडतात असं ब्लॅक मध्ये शेड्स मध्ये पार्टी ना.
हां,
हे बघा, मी तुम्हाला ऑर्डर आहे.
हे बघा, सुरुस्की बॉर्डरवाली साडी.
दुरुस्ती बॉर्डर आणि ब्लाऊज पीस पण.
हां, आणि ब्लाऊज पीस बघा त्याचा. हे बघा.
वाव, मस्त.
हम्म.
भरपूर लोकांना कसं आहे ना, व्हाईट कलरमध्ये पण साड्या पाहिजे असतात.
ओके.
ही साडी, साडीचा फॅब्रिक बघा,
अच्छा, व्हाईट कलरमध्ये पण साडी आहे ना? हां, अरे वा, हे साऊथ इंडियन टाईप नाही वाटत?
याचा कपडा बघा,
साऊथ इंडियन ट्रेडिशनल टाईपच आहे हे ॲक्च्युअली.
हां
याचा आहे ना पूर्ण केले ना, याचा एकदम फॅन्सी साडी आहे ही.
हां,
पूर्ण खेळ याचा ब्लाऊजमध्ये आहे.
अरे बापरे, हे बघा, एंड मध्ये ट्विस्ट आहे.
गोल्डन बॉर्डर, अरे वा. <laughs> हां, मस्त साडी आहे एकदम.
आता कॉम्बिनेशन बघा.
हम्म.
हा, म्हणजे हे पूर्ण ब्लाऊज पण शिवून तुम्ही घातल्यावर काहीतरी वेगळंच लुक येईल ना.
हा हा व्हाईट कलरमध्ये आमच्याकडे इतके
हां
हम्म.
वेगवेगळे कॉन्सेप्ट आहे ना.
हां, ही साडी मला आवडली उमा, आईला आवडेल तुझ्या.
हा, हो, मस्त आहे.
हां, हे बघा आणखी एक.
एक एक काढतो मी.
हां, वा, एक साडी आवडली बोललो का दुसरी एकदम भारीवाली काढतात <laughs> आणि ती पण आवडते.
<laughs>
हे बघा, हा पण कलर छान आहे.
हो,
हां, आणि आता याचा ब्लाऊज पीस बघूया आपण.
व्हाईट मध्ये कॉम्बिनेशन आहे बघा, रेड.
अरे वा, हम्म, मस्त आहे ना ही पण.
हम्म.
हां,
ब्लाऊज पण मस्त आहे. वेगळा असा ब्लाऊज घ्यायला नको आपल्याला.
भारी भारी. या साडींचं नाव काय?
हे साड्या सगळ्या फॅन्सीमध्ये आहे.
फॅन्सी साडीमध्ये.
येस, फॅन्सीमध्ये.
आणि काय रेंज आहे यांची?
हे आम्ही आहे ना प्रिंटेड साड्यांना असं वेगवेगळे करून ब्लाऊज पीस कॉन्सेप्ट बनवून मग नंतर बनवलेले साड्या आहेत.
ओके ओके, काय मग रेंज आहे यांची?
हम्म.
हे सगळे ना यामध्ये मी तुम्हाला रेंज डिस्क्लोज नाही करू शकत. ॲक्च्युली भरपूर मार्केटमध्ये माल जातोय त्यामध्ये, त्यामुळे पण एकदम कमी रेंजमध्ये तुम्हाला या साड्या भेटेल, पण टू थाउजंडच्या आतमध्ये आहे.
हां, बरोबर. अच्छा अच्छा, दोन हजाराच्या आतमध्ये साड्या आहेत ह्या बघा.
ओके. मस्त आहे पण एकदम भारी आहे लुक एकदम छान आहे.
हां, बरोबर बरोबर, मस्त. ही मला साडी आवडली खूप.
हम्म.
हा तुम्हाला वाटणार नाही, हा प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटनवाली साडी आहे.
हा कॉटन आहे,
ओके.
ओके.
पण किती सॉफ्ट आहे बघा.
हां, प्युअर कॉटनवाली सॉफ्ट साडी.
सॉफ्ट आहे, बरोबर. असं म्हणजे फुगणार वगैरे काही नाही ना वॉश केल्यावर?
अजिबात नाही, अजिबात नाही बघणार.
काहीच नाही.
हम्म, चालेल.
हे सगळे ॲक्च्युली आमचे हे ऑनलाईनवाले साड्या आहे, हे आम्ही ऑनलाईन जास्त सेल
हम्म हम्म हम्म.
हां.
करतोय.